नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हीही एक बांधकाम कामगार मजूर असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण बांधकाम कामगार मजुरांना एक भांडे संच मोफत दिला जातो. या भांडे संचामध्ये कोणकोणती भांडे मिळणार आहेत त्याबद्दलचा सुधारित GR शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यासंबंधीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हीही बांधकाम कामगार मजूर म्हणून नोंदणी करू इच्छित असाल तर तुम्ही स्वतः ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चला तर मग पाहूयात की या भांडे संचामध्ये तुम्हाला कोणकोणती भांडी मिळणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगाराला अत्यावश्यक संच एसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत GR निर्गमित करण्यात आलेला आहे 18 जून 2025 रोजी. GR काय आहे चला तर मग पाहूयात. यामध्ये पाहू शकता, योजनेच्या अटी व शर्ती. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजे एसेन्शियल किट पुरवण्यात यावे. मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवयाच्या अत्यावश्यक वस्तुसंचमध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. यामध्ये एक पत्र्याची पेटी येईल, त्यानंतर प्लास्टिकची चटई येईल, धान्य साठवण कोटी येईल ज्याची क्षमता 25 किलो असणार आहे, धान्य साठवण कोटी क्षमता असलेली 22 किलोची आणखी एक कोटी येईल, त्यानंतर बेडशीट येईल, चादर येईल, ब्लँकेट येईल, साखर ठेवण्यासाठी डबा ज्याची क्षमता 1 किलो असेल, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा ज्याची क्षमता 500 ग्रॅम असेल आणि वॉटर प्युरिफायर जे 18 लिटरचं वॉटर प्युरिफायर आहे तेही तुम्हाला मिळणार आहे. अशा एकूण 10 वस्तू तुम्हाला एसेन्शियल किटमध्ये मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे बांधकाम कामगार मजूर असल्याचं कार्ड असणं आवश्यक आहे आणि ते सक्रिय असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला या 10 ज्या वस्तू आहेत त्यांचा संच मिळत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.